नमस्कार, मी नितीन राजपूत, धनश्री क्रॉप सोल्युशन या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण मालेगाव तालुक्यातील तळवाडे या गावात आलेलो आहे. तर तळवाडे येथील अमोलदादा पवार यांनी काय शेड्यूल वापरलंय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार नितीन सर.
आपली ओळख सांगा.
मी अमोल नानाजी पवार, तळवाडे गावातला एक साधारण शेतकरी. मी सुरुवातीला आपला रेग्युलर जो चालू होता, सगळं चालू होतं माझं डोस वगैरे. तर मग सुरुवातीला माल बी निघाला माझा, पण मध्यंतरी इतकी परिस्थिती हे झाली की जेमतेम प्लॉट 4 आणि 5 कॅरेट आला. जो 120 130 कॅरेट माल पिकत होता, 4 आणि 5 कॅरेट मध्ये प्लॉट एक रिवर्स झाला. पूर्ण प्लॉट पिवळा पिवळा पडला आणि काहीच राहिलं नव्हतं प्लॉटमध्ये. मग अक्षरशः आम्ही आशा सोडली होती आणि आम्ही आमचा निर्णय घेतला होता की आम्ही प्लॉट काढून टाकू, अपडेट करून टाकू आणि कांदे लावायला मोकळा करून घेऊ प्लॉट. मग आमची नितीन सरांशी भेट झाली, धनश्री अग्रो सर. ते आले भेटायला. ते बोलले की एक वेळेस आमचं यूज करून बघा. मी त्यांना डायरेक्ट मोकळ्या भाषेत, सर तुम्हाला मोकळ्या भाषेत बोललो होतो की एक चॅलेंज देऊन सर म्हणे, जर तुमचा प्लॉट रिकवर झाला नाही तर सगळे पैसे सर मी भरून देतो म्हणे.
चॅलेंज देऊन
सर म्हटलं आता आमची हिंमत नाही राहिली सर म्हटलं सगळं खर्च करायची, कारण की मार्केट डाऊन टू डाऊन आणि वरून असं म्हटलं परत पाण्याअभावी सगळं झालं म्हटलं. सर म्हणे फक्त एक हप्ता द्या म्हणे मला, म्हणे मी सगळा रिकवर तुमचा प्लॉट करतो म्हणे. मग सरांनी मग सुरुवातीला क्विकॉन आणि 0 40 37 हा स्प्रे दिला, तो काढला. नंतर मग खालून इंटेक आणि ह्युमिस्टार दिलं, ते झालं माझं. नंतर वरून अजून परत आपला कवर बोरोजिंग तो स्प्रे झाला.
कवर
नंतर परत खालून आपलं सरांनी 0 40 37 आणि केल हे सोडायला लावलं सरांनी.
0 40 17
आणि वरून परत स्प्रे माझा परत क्युकॉन आणि 40 37, म्हणजे अक्षरशः माझे 4 एक स्प्रे वरून झाले आणि 2 स्प्रे 2 लिक्विड फक्त खालून मी ड्रिपने दिले. मग त्यानंतर माझा असं रिझल्ट आलं, असं निदर्शन आलं. आम्ही 4-5 शेतकरी आहोत तिथे, सगळ्यांचे 2-2 एकराचे आमचे सगळ्यांचे प्लॉट आहेत. तर मला असं डायरेक्ट म्हणजे खरं असा अनुभव आला मला की जसं ते 10-10 12-12 कॅरेट राहिले आणि मी हप्त्यातच 50 हा 50 म्हणजे 50 कॅरेट क्रॉस झालो मी.
50. बर.
सेम सेम पोझिशन, सेम लागवड, सगळं सेम गोष्टी. फक्त मग ते त्यांनी आपले रेग्युलर औषध अदर कंपनी वापरत आहे आणि आपण धनश्रीचे वापरले.
ते ऑदर कंपनीचं वापरता आणि आपण धनश्रीच्या याच्याने सुरुवात केली, तर त्याच्यामुळे आज तुमचा 5 कॅरेट पासून जी आलेली होती थोडा 5 कॅरेटवर, तो आज 50 कॅरेट पर्यंत गेलेला आहे.
बरोबर, हा
म्हणजे तुम्हाला जवळजवळ 10 पटीने बेनिफिट झालेला.
10 बेनिफिट झाला.
खर्च होतो पण त्याचे तुम्हाला रिपोर्ट मिळालेला आहे.
हा, हेच मी पण त्या आता शेतकऱ्यांना तेच बोललो की सर गंमत काय झाली की तुम्ही मला बोलले की घ्या बरोबर रिपोर्ट. मी पण घाबरतो सुरुवातीला, म्हटलं एवढं किती किती कॉस्टली म्हटलं, एवढं आहे तेवढं आहे.
हो हो,
तुम्ही काय बोलले की 1-2 बिल्डिंग मध्ये तुम्ही सगळं खर्च झाला का तो वसूल होतो खर्च, जर तुम्ही थांबले तर काही होणार नाही बॉस.
वसूल होईल. हो हो, होणार नाही.
पण मी तो खर्च केला, माझा 2च बिल्डिंग मध्ये खर्च वसूल झाला.
तो पूर्ण निघून झाला, रिकवर झाला.
हा, आणि प्लॉट मला रिकवर झाला. आता माझा बेनिफिट बेनिफिट चालू माझा रोजचा.
हो, तर तुम्ही हे सोल्युशन वापरून काय म्हणजे समाधानी आहात
नाही, समाधान आहोत सर. आता मुळी फुल खराब झाली, तुम्ही पाहिले की मुळी पहा एकदम बद बद मुळी आहे सगळी, पहा एकदम, हा एकदम पूर्ण.
पूर्णपणे? हा, सुरुवातीला काहीच नव्हती तेव्हा.
हा, अहो आमच्याकडे रोजचे इतके पाणी पडताय सर, एक बी दिवस टळत नाही, रोज पाणी चालू आहे कंटिन्यू.
हा, बर.
असं एकदम एकदम खतरनाक पाणी, धुवाधार पाणी पडतंय.
धुवाधार पाऊस आहे.
आपली जमीन अशी ना मुरमाड जमीन लगेच उफळून जाते खालून, म्हणजे लिश आउट नाही होत, डायरेक्ट असं उफळून जाते जमीन, मुळी लगेच खराब होते.
हो हो,
तर बघा ना, एवढा याच्यात तरी प्लॉट आपला एकदम हिरवा ग्रीनरी, हा फ्लावरिंग चालू आहे, चालू गेलेला प्लॉट होता सर, काहीच राहिलं नव्हतं प्लॉट.
ग्रीनरी मेंटेन आहे आणि चालू आहे, फ्लावरिंग जबरदस्त निघते. पूर्णपणे गेलेला प्लॉट रिकवर झालेला आहे.
हा टीप बी बघून घेतला, हे फोटो एकदम प्रॉपर होते, एकदम खतरनाक अशा या गोष्टी.
हो, पानाची क्वालिटी मेंटेन आहे सगळी.
असं वाटलं की मा कधी मेन्सी लागवड सर माझी, प्लॉट पूर्ण बसलेला होता, अपलिफ्ट करणार होतो मी. त्यानंतर असं झालं की माझा प्लॉट नवा झाला डायरेक्ट, असं झालं डायरेक्ट रिफ्रेश प्लॉट.
बरोबर, रिन्यू झाला पूर्ण,
हा डेट वाढला अजून, जी पहिले क्वालिटी पण होती डेट ते वाढली.
ती वाढली. म्हणजे एकंदरीत हे जे सोल्युशन तुम्ही वापरताय ते वापरून समाधानी आहे.
अहो सर खूप समाधानी
आणि इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
100%. पहा, स्वस्तचे 4 प्रोडक्ट वापरण्यापेक्षा महागातला एक प्रोडक्ट वापरा तुम्ही, कारण की ते 4 वापरून तुम्ही 15, 20, 30 दिवसात तुम्हाला जो रिझल्ट भेटणार आहे हा तुम्हाला 4 दिवसात रिझल्ट भेटतो ना.
बर,
आणि लगेच आणि तुमचे जे प्रोडक्ट रेडी टू it ना, रेडी टू हा तयार फूड येते डायरेक्ट, लगेच इट करता, लगेच मग काम करता ते इन्स्टंट.
बरोबर. हो, त्याच्यामुळे तुम्हाला इन्स्टंट रिपोर्ट दिसायला सुरुवात होते.
आता ते मागे कळी ड्रॉप चालू झाले जास्त पाण्यामुळे, तुम्ही ते प्रोडक्ट सांगितले सोडले तर दोनच दिवसात मला रिझल्ट आहे, माझे कळी ड्रॉप डायरेक्ट थांबून लगेच.
हो, त्याच्यामुळे तुम्ही पूर्णपणे आता धनश्रीवर विश्वास ठेवून वापरू शकता.
हा विश्वास 100% सर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.